गडचिरोली जिल्ह्यासाठी साधारणतः त्यांनी 8 ते 10 हजार कोटीचं जे आहे कामं आणली. मग ते ब्रॉडगेज असो, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी असो, गोंडवाना युनिव्हर्सिटी असो, देवरीमध्ये पण बरेच इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आणली. एज्युकेशनल दृष्टिकोनातून किंवा एकात्मिक जो प्रोजेक्ट आहे तो आणला आणि बरंच काही त्यांनी सुरजागडचा प्रकल्प असो किंवा बरेच मोठे मोठे प्रोजेक्ट आणले. त्या अनुषंगाने तुम्ही कसं बघता?
नेते साहेब मागील 10 वर्षापासून खासदार होते आणि त्यांनी आदिवासी समाजाकरिता चाहे मग प्रकल्प अधिकारी, प्रकल्प ऑफिस देवरी असो, गोंदिया असो व गडचिरोली असो, त्यांनी अनेक असे योजना आणि त्यांच्यासारखा मतदारांना व त्यांच्यासारखा व्हिजिट करणारा खासदार आतापर्यंत आम्ही बघितला नाही आहे. आताचे सध्याचे जे खासदार आहेत त्यांची परिस्थिती जनसामान्यांना माहिती आहे. आणि आमचे जे माननीय अशोकजी नेते होते ते दोन रेझिम म्हणजे 10 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी खासदार म्हणून अनुभवलेला आहे. आणि आत्ताही आमचे खासदार साहेब जे माजी खासदार आहेत ते आताही जनसंपर्कामध्ये काही कमी नाही आहेत आणि त्यांनी अनेक योजना इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये देवरी आमगाव विधानसभा क्षेत्र गडचिरोली लोकसभामध्ये येतो आणि अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. आणि इन्फ्रास्ट्रक्चर असो, शेतकऱ्यांसाठी असो, आदिवासी समाजाकरिता असो, त्यांनी असे अनेक योजना राबवलेल्या आहेत आणि गडचिरोलीमध्येही राबवलेले आहेत.
बरं, मागील 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोदी साहेबांनी अनेक महत्वाकांक्षी योजना लागू केल्या देशामध्ये. बुलेट ट्रेन असो की स्वच्छ भारत अभियान असो किंवा मग गॅस स्वच्छता असो, स्वच्छताची मोहीम असो, ही राष्ट्रीय स्तरावर मोहीम जी आहे ती यशस्वी ठरली. तरी पण विरोधक असे म्हणतायत की हे 11 वर्षाचा जो कार्यकाळ आहे हा अघोषित इमर्जन्सी आहे आणि इंदिरा गांधीची जी इमर्जन्सी होती घोषित इमर्जन्सी होती. काय वाटतं तुम्हाला या 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसचा जो आरोप आहे अघोषित इमर्जन्सी, यावर तुम्ही कसं प्रत्युत्तर देणार?
काँग्रेसची आता सध्या स्थितीला काँग्रेस समाप्त होणार आहे देशामध्ये आणि त्यांना काही भान नाही आहे. आणि विकास इतका फास्ट होत आहे 11 वर्षामध्ये, मागील 60 वर्षात त्यांना काही जमलं नाही. 11 वर्षात इतका मोठा विकास होत आहे का त्यांना त्यांच्या डोकाच काम करणं बंद करून दिलेलं आहे. आणि जी इमर्जन्सी आपण म्हणत आहात ते इमर्जन्सी त्यांनी तानाशाह म्हणून लावली होती, याच्या पूर्ण माहिती इतिहासात नमूद आहे. आणि हा काळा दिवस म्हणून आम्ही तेच मी सांगितलं मगाशी, काळा दिवस म्हणून मागील त्यांनी जे त्यांची जे निवडणूक त्यांनी गैरप्रकार जे निवडणूक घेतली होती आणि गैरप्रकार झाली होती ती अलाहाबाद हायकोर्टाने त्यांनी सिद्ध करून दाखवला होती. त्यामुळे त्यांना ती इमर्जन्सी लावा लागली. आणि ते आता जे 11 वर्षामध्ये जे विकास होत आहे देशामध्ये त्यांना तो पचत नाही आहे.
बरं, सिंदूर ऑपरेशन्स असो की मग बाकीचे जे काही ऑपरेशन्स असो किंवा मोदी साहेबांची आंतरराष्ट्रीय स्तरावरती छबी जी, ज्याला प्रतिमा जी म्हणतात, ती खूप उजाळली आहे असं म्हटलं जातं. आणि भारताचं जे आहे आर्थिक दृष्टिकोनातून भारत जो आहे तो चौथी महाशक्ती म्हणून उभरत आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
भारत देश मोदी साहेबांच्या नेतृत्वात एक नंबरच्या आर्थिक महासत्ता देश बनणार आहे हे निश्चित आहे. आणि जे जे दहशतवादी विरोधी संघटना जे आपल्या देशामध्ये ज्या कर्तव्य करतात त्या मागील 60 वर्षात तर काही झाला नाही, पण आता मोदी साहेबांच्या खडेतोड उत्तर मोदी साहेबांच्या नेतृत्वात होत आहे. आणि आम्हाला पूर्ण जगामध्ये हा दाखवून द्यायचा आहे, मोदी साहेब दाखवून देणार आहेत की प्रत्येक कोणताही दहशतवादी विरोधी संघटना अगर आमच्या देशाला एक अगर समजा काही विरोध अगर किंवा काही दहशतवादी हल्ले करत असेल त्यांना प्रतिउत्तर म्हणून मोदी साहेबांच्या नेतृत्वात होत आहे. आणि हीच शक्ती आमच्या भारताची मोदी साहेबांच्या नेतृत्वात मोठी आहे. म्हणून बाकीचे जे जगामध्ये जे देश आहेत ते आमच्या ह्या शक्तीला पाहून, मोदी साहेबांच्या निर्णयाला पाहून शांत राहतात, कारण आम्हाला शक्ती दाखवावं लागेल ना, म्हणून हे सर्व प्रकारचे जे ऑपरेशन्स आहेत मोदी साहेबांच्या नेतृत्वात होतात.
बरं, 2-3 महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका आणि पंचायत समिती, नगरपंचायतचे इलेक्शन्स आहेत पूर्ण राज्यामध्ये. आणि काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आशिष शेलार साहेबांनी मुंबईमध्ये मीटिंग घेतली आणि सांगितलं की पक्षांच्या कार्यकर्त्यांना सगळं सतर्क राहण्यास सांगितलं आणि कामाला लागायची आदेश दिले आहे. तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे कसं बघता आणि तुमचं 11 वर्षाचा जो कार्यकाळ आहे मोदी साहेबांचा, त्या योजना यशस्वीपणे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचं काय नियोजन आहे?
यावेळेसचा मतदार हा जागरूक झालेला आहे. लोकसभेमध्ये जेव्हा त्यांनी खोटा नेरेटिव्ह पसरवला संविधान विरोधी, तेव्हा आमची भोळीभाडी जनता आहे ते त्यावेळेस त्यांच्या फेवरमध्ये त्यांना मतदान केलं, पण तेही काही जास्त मताचा फरक नाही होता. त्यानंतर विधानसभेला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये जी अपेक्षा नाही होती तेवढे आमदार आमचे निवडून आले आणि स्पष्ट बहुमताने आपली महायुती म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये शासन आहे. आणि ह्याच अनुषंगाने जे 11 वर्षामध्ये जितके सारे लोक उपयोगी योजना, चाहे आदिवासी, शेड्यूल कास्ट, OBC सर्व समाजाकरिता जी योजना राबवण्यात आली ते योजना सर्व परी मिळालेली आहे, सर्व लोकांना मिळाली आहे, सर्व जनसामान्य यातना सुखावलेला आहे आणि सर्व शेतकरी असो की सामान्य माणूस असो सर्व सुखावलेला आहे. आणि निश्चितच ह्या नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा आणि आमचे जास्तीत जास्त आमच्या निवडणुकामध्ये महानगर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे आणि ह्याचा निश्चित फायदा होणार आहे 11 वर्षाच्या ह्या योजना लोकउपयोगी योजनांचा.